आपण जेव्हा पण मेंढी पालन करतो त्यावेळेला जेव्हा अशी लहान लहान कोकरं घ्यायला जातो, नारी सुवर्ण वगैरे हे आपण हे छोटी छोटी कोकरं, त्यावेळेला काय होतं लहान कोकरं घेणं चांगलंच आहे, कारण की लहान कोकरं आपल्याला भेटतात. मोठ्या ह्या काय होतात की सहसा कोण देत नाहीत, म्हणून ही लहान कोकरं घ्यायच्यात. आणि ही कोकरं घेते वेळी मात्र एक काळजी आपण घेणं गरजेचं आहे. कसं होतंय की पिल्लं ही वेगळीच राहतात. आता ही बघा, ही जशी आहे इकडे ह्या कप्प्यात असतात खायला वगैरे, तसेच कुठेही गेला तरी कोकरं ही साईडलाच असतात. पण काय होतंय जेव्हा आपण घेतो त्यावेळेला मात्र एक काळजी घेणं ही महत्त्वाची आहे. ती गोष्ट म्हणजे आता काही लोक जाहिरात करत नाहीत, काही लोक जाहिरात करतात. मग जी जाहिरात करतात त्यांच्याकडेच माणूस घ्यायला जातो आणि जी जाहिरात करत नाही त्यांच्याकडे जात नाही, कारण की माहिती नसतं त्यामुळे जात नाही. मग काय होतंय की जसं आता माझी ओळख आहे आणि दुसऱ्याकडे असतील तर त्याची पिल्लं मी आणून विकणार, मग असं होत असतं. त्यामुळे काय होतंय की समजा आता ही नारी सुवर्ण आहे असं आपण म्हणतो की आपल्याकडे नारी सुवर्ण आहे आणि दुसऱ्याकडून पिल्लं आणून विकली तर लोकांना वाटणार आहे ती पण नारी सुवर्ण आहेत. मग अशा वेळेला घेते वेळी ही काळजी घ्यायची की त्या वेळेला मात्र आपली पिल्लं दुसऱ्या सोडायची, ती पूर्ण जी पिल्लं जिथं घ्यायला जातोय ती पिल्लं सोडायचीत, म्हणजे त्या माद्यांमध्ये मिक्स होत आहेत की नाही हे बघायचं आहे. आता आपल्या माद्यांमध्ये जर ही पिल्लं मिक्स झाली तर समजायचं ती पिल्लं त्या शेडवरचीच आहेत. नाहीतर काय होतंय की दुसरीकडनं पिल्लं आणलीत ना तर त्या माद्यांमध्ये मिक्स होत नाहीत. आणि एक आहे की मिक्स झालीत तरी ती उडूस दुडूस करत, म्हणजे लांब लांब हे करत असतात. त्यामुळे त्याच्यात एक ओळखण्यात येतं की ही पिल्लं हितली नाही आहेत. ही एक काळजी घेणं खूप गरजेचं आहे. ज्याने काय होतंय की आपण ज्या वेळेला घेतो त्या वेळेला आपल्याला माहीत नसतं की कुठल्या मेलनी याला क्रॉस केलेला आहे. आणि जिथे म्हणजे शेडवर एखादे घेतो त्यावेळेला तो सांगू शकतो की ह्या या मेलनी ह्या मेंढ्यांना क्रॉस केलेला आहे. हा एक म्हणजे एक आपल्याला सबूत म्हणून एक होतंय की आपल्याला अनु म्हणजे परफेक्ट होतं की ह्या मेलनी क्रॉस केलाय आणि आपण हे नारी सुवर्णच नेतोय, नाहीतर दुसऱ्या मेलनी क्रॉस केलेला असलं की फसायला होतं मग. आणि काय होतंय की ना ह्या जी आता ही कोकरं वगैरे आहेत, समजा आता ही कोकरं मोठी झाली, आता असं काही लोकांना वाटेल की मोठी झाली की मग ती थोडी ना बसणार आहे, तर तसं नसतं. ही जरी मोठी झाली आणि ह्यांना जरी पिल्लं झालीत ना तरी सुद्धा ती एक म्हणजे ग्रुप असतो ना तसा ग्रुप म्हणून ती एकाच ठिकाणी बसत असतात. जसं आता ही आहे जी आई आहे हिला पिल्लं झालीत तरीही ही जी पिल्लं घेऊन तिच्याच अवतीभोवती बसणार, लांब अशी बसणार नाही. असा एक ग्रुप म्हणूनच ती लोक राहत असतात. त्यामुळे ओळखण्यात येतात की ही हितलीच आहेत आणि एका ठिकाणचीच आहेत. आणि असं पण आहे की आता म्हणजे पिल्लं जेव्हा आपली घ्यायला जातो त्यावेळेला असं नाही की प्रत्येक पिल्लू क्वालिटी असणार आहे. कारण की काय होतंय की समजा आता ते खाणं वगैरे जसं चारा वगैरे ती लोक खातात, मे मेंढ्या जेव्हा गाभण असतात त्यावेळेला कसं होतंय की समजा एखादा असला तर चांगलीच क्वालिटी, सुपर क्वालिटी होते. सुपर क्वालिटी बोलायला गेलं तर म्हणजे की समजा आता तीन झालेलीत आमच्या इथं, तीनांमधले एक मेल तर जगला नाही, पण दोन ज्या मेंढ्या राहिल्या त्या चांगल्या आहेत, पण त्यातली पण म्हणजे एक क्वालिटी आहे आणि एक थोडीशी थोडीशी कमी आहे क्वालिटीला. म्हणूनच आहे की आता ह्या पण आहेत, ही पण आहे जुळ्यामधली, दोन दोन झाली ती पण व्यवस्थित होत आहेत. आता ही एवढी झालेली नाहीत पण आस्ते आस्ते होणार आहे. त्यावेळेला काय होतंय की ती एक क्वालिटी आहे, ती बघू शकता, एकदम म्हणजे चांगली क्वालिटी. अशा दोन मेंढ्या आहेत ज्या खूपच चांगल्या क्वालिटी आहेत. त्यामुळे की प्रत्येकावर खाण्यावर असतो, जसं लहानपणापासूनही खायला शिकतात ना त्याच्यावर आहे की चारा वगैरे असेल तो म्हणजे व्यवस्थित खाणे. काही बोलला तर मिजाजखोर पण असतात, पण तसंच आहे की एकदम म्हणजे चारा जर खात असेल ना व्यवस्थित लहानपणापासून ह्याला, म्हणून ह्यासाठीच खुराक वगैरे चालू करतो. ज्याने काय होतंय अगदी खुराक वगैरे चांगला खायला लागलेत की चाऱ्याकडे ती चांगला फोकस करतात. मग तुम्ही चारा वगैरे टाकलात की चांगल्या प्रकारे चारा खातात आणि त्यामुळे ती क्वालिटी वगैरे वाढत जाते. आणि प्रत्येक टायमाला काय होतंय की हे जे आता नारी सुवर्ण आहेत त्याच्यामध्ये एक म्हणजे असं आहे की ज्या फिमेल असतात त्या कमी क्वालिटीच्या असतात आणि जे मेल आहेत ते मात्र खूपच क्वालिटीचे होते. कारण की त्यांना खुराक द्या किंवा नका देऊ खुराक मेलला तरी ती क्वालिटीच होतात. मग मात्र ह्या फिमेलचं कसं होतंय, फिमेलमध्येच थोडा वीकपणा असतो, त्यामुळे तिला खुराक दिला तरी ती अशी थोडीशी हेच वाटते. पण आता ही जी पिल्लं आहेत ही बघा अजून एक महिन्याची पण झालेली नाहीये, पण काय होतंय की जी मोठी खात आहेत ना त्यामुळे ती काहीतरी खात आहेत, त्याच्या वडीने ती बारकी पण खात असतात. ह्याने म्हणून ह्यांना असं मेल फिमेल असं बघून नाही तर सगळ्यांना सरसकट आम्ही एक खुराक देत असतो, ज्याने म्हणजे त्यांना प्रत्येकाला थोडं थोडं खुराक हा भेटतच असतो. काही ना काय वाटतंय की मी हे व्हिडिओ वगैरे करते, यांची माहिती वगैरे सांगते, तर मी डिमोटिवेशन करते. तर कसं हा मोटिवेशन नाही, डिमोटिवेशन नाही आहे. मी जी प्रॅक्टिकल करते प्रयोग वगैरे ह्यांच्यावर तेच मी तुम्हाला सांगत असते. कारण की कसं होतंय की हकीकत एक आहे ती आणि हकीकत मी सांगत असते. ह्याच्यावर मी इतके प्रयोग केलेले आहेत आणि त्या प्रयोगमध्ये हरलेली सुद्धा आहे, पण ते माझे प्रयोग हे थांबले नाही आहेत. जर ह्या जागी दुसरं कोण असतं तर मात्र हे बंद झालं असतं. पण आता हरणं हरणं वगैरे हे आता काय म्हणजे माहीतच नाहीये, कारण की जिद्दीने प्रत्येक टायमाला काहीतरी नवीन प्रयोग करत असते. कारण की काय होतंय तर आपल्याला हरायचं नाही, ह्याच्यावर प्रयोग करायचा आहे का असं ना असं होत आहे म्हणून. त्यामुळे हे मोटिवेशन डिमोटिवेशन वगैरे हे मी काही करत नाहीये. तसं बघायला गेलं तर आता ही जी पिल्लं आहेत ही सर्वच क्वालिटी नाहीये, तर ह्याच्यात दोन एखादं क्वालिटी आहे. तर मग का ही कशामुळे झालेली आहे, तर काय होतंय की जो मी आजपर्यंत ह्यांच्या म्हणजे जेव्हा ही गाभण वगैरे ह्यांची आई होती त्यावेळेला जो मी त्यांना नेपियर दिलेला आहे त्या नेपियरचा हा परिणाम आहे. नेपियर कुणीही कुठलेही, आता काही लोक बोलतात की मेंढी पालनात वगैरे नेपियर वगैरे चालतो, तर असं नाहीये. कारण की हा एक मी प्रयोग खूप केलेला आहे ह्याच्यावर आणि त्याच्यावर हा बघा शकता, ह्याच्यात जी वीक आहे, जी हायटीला वगैरे क्वालिटी बिघडलेली आहे ज्यांची, त्या हाच परिणाम आहे की तेव्हा नेपियरचा चारा त्यांना होता. मग समजा आता कुठेही शेडवर वगैरे गेलात आणि जी लोक ज्वारीचा मुरघास, मक्याचा मुरघास, मेगा स्वीटचा वगैरे हे कडब्याचा चारा वगैरे ह्यांना देतात ना, त्यांच्या शेडवर जाऊन बघा की त्यांचे पिल्लं कशी आहेत आणि जी नेपियरचा चारा वगैरे देतात त्यांच्या शेडवर जाऊन बघू शकता की म्हणजे प्रत्यक्षात आपण डोळ्याने स्वतः बघू शकतो त्या पिल्लांची क्वालिटी कुठली चांगली आहे आणि कुठली नाही. सांगायची वगैरे गरज नाहीये, पण ह्याच फरक आपल्या डोळ्यांना दिसतो. म्हणूनच सांगते की जेव्हा आपण मेंढीपालन वगैरे करतो त्यावेळेला मात्र मक्याचा मुरघास किंवा ज्वारीचा मुरघास वगैरे जो आहे हा ह्यांना खूपच चांगला आहे आणि तेव्हाच ही क्वालिटी सुधरू शकते. आणि हे काय होते माहिती का, आता ही क्वालिटी क्वालिटी आता तसं बघायला गेलं तर माझ्याकडे आता काही क्वालिटी तर नाहीच आहे, कारण की मी फोकस कशावर केलाय तर नेपियरच्या चाऱ्यावर जास्त फोकस केलेला होता. त्यावेळेला आता नेपियरची जी लागवड आहे ते अगदी स्वस्तात आहे आणि आपली जी ही आता चारा मका वगैरे मेगा स्वीट वगैरे हे थोडंसं महाग पडतं. पण कसं आहे, स्वस्त्याच्या चाऱ्याने आपली ही मेंढरं सुधरत नाहीत. आता ही जी नारी सुवर्ण मेंढ्या आहेत मी आता आणल्या आहेत आणि रानात चारायला नेलं तर ही क्वालिटी राहणार आहे का, तर कसं होतंय नाही. कारण की आता त्यांच्या आमच्या रानात हिरवं पान म्हणलात ना तर गवत वगैरे ही जास्त खातात, त्यामुळे त्यांना ते हिरवं काहीच भेटणार नाही, त्यामुळे ती क्वालिटी राहणार नाही. आता माझ्या मेंढ्या आहेत, माझ्या मेंढ्या मी म्हणत नाही की क्वालिटी आहेत, तर माझ्या मेंढ्यांमध्ये काहीही एकही क्वालिटी नाहीये. पण काय होतंय की हा जे क्वालिटी गेलेली आहे ही क्वालिटी कशामुळे गेली, तर मी नेपियरच्या मागे लागली त्यामुळे ती क्वालिटी गेली. त्यावेळेला असं झालं की मका थोडासाच लावायचा आणि नेपियर जास्त लावायचंय, मग अशा विचारांमुळे ही माझी क्वालिटी ढासळलेली आहे. अजून क्वालिटी तर नाहीच आहे, पण ह्याच्या पुढे हा चाऱ्याचा जी आता क्वालिटी गेलेली आहे, मेंढरांची माझ्या क्वालिटी केलेली आहे, त्यामुळे काय होतंय आता असा विचार केलाय मी आता, म्हणजे आम्ही खूप अशा शेडला भेट दिलेली आहे जिथे गाई म्हशी वगैरे असतात, तिथे तिथे गेल्यावर माहीत पडतंय की ही नेपियर वगैरे म्हणजे कमीच प्रमाणात असतो आणि जसं मक्याचा मुरघास, ज्वारीचा मुरघास आणि आपला मेगा स्वीट वगैरे, मेगा स्वीट हा मला माहीतच नव्हतं काय आहे म्हणून, पण आता आता सध्या जसं जसं हे व्हिडिओ बघायला लागलेली आहे तसं तसं म्हणजे जसं शेडला भेट द्यायला गेलेली आहे तसं तसं माहीत पडायला लागलेलं की असं पण चारा असतो आणि त्या चाऱ्याची म्हणजे त्या चाऱ्यामुळे होणारी जी आपली जनावरांची क्वालिटी आहे ती खूप चांगली आहे. मग एवढी महागाची क्वालिटी माझ्याकडे असताना मी त्यांना असा साधा चारा घालत असती होती आणि त्याच्यामुळे हे मेंढ्यांची अशा परिस्थिती झालेली आहे. म्हणूनच ह्या विचारामुळे की ही आपली क्वालिटी जर सुधारायची असेल तर चाराही क्वालिटी लावायला लागणार आहे. आणि तसंच ह्याच मेंढ्या चांगल्या आहेत अशी मी म्हणत नाहीये, कुठल्याही असू दे, कुठल्याही जातीची मेंढी असली ना तरीही ती मेंढी चांगली राहण्यासाठी चारा हा क्वालिटी पाहिजे. आणि मुरघास मक्याचा, मेगा स्वीटचा, ज्वारीचा असा जर मुरघास असेल तर तुमची कुठल्याही जातीची मेंढी असली ना तरी ती चांगली राहील. आणि जर मला नेपियरचाच घालायचा आहे तर मग एवढी महागीची सांभाळण्यापेक्षा मी विजापुरी सांभाळली तरी चालेल, कारण की चारा पण काही एवढा खास क्वालिटीचा नाहीये. मग ह्यासाठीच की आपले विचार मात्र कसं आहे, क्वालिटी ह्यांना जर बनवायची असली तर मात्र फक्त आपला विचार बदलला पाहिजे तो चाऱ्याकडे. चारा हा ह्यांना क्वालिटी पाहिजे तर आपली कुठलीही मेंढी असू दे आणि कसलीही असू दे ती मात्र क्वालिटी होणारच आहे. यासाठी चाऱ्याकडे प्रत्येकाने फोकस करणं गरजेचं आहे, जसं मी केलेलं आहे आता फोकस. आणि आता मी म्हणजे तुम्हाला असं सांगत नाही, आता माझ्याकडे तर म्हणजे कुणी पण या बघू शकता की माझ्या मेंढ्याही क्वालिटी नाही आहेत, पण जो मी आता नियोजन चाऱ्याचा केलेला आहे अगदी क्वालिटी केलेला आहे. आणि त्यामुळे आता माझ्याकडे आता ह्या चारा बिरा म्हणजे उगवून वगैरे ह्यांना येसपर्यंत नाही नाही बोला तरी चार पाच महिने जाणार आहेत. मग दसऱ्याच्या नंतर मात्र दसऱ्याच्या नंतर कुणीही या, आणि तेव्हा तर मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे माझ्या मेंढ्या वगैरे, पण तरी पण प्रत्यक्षात कोणाला बघायचं असलं तर दसऱ्याच्या नंतर या आणि नंतर मात्र स्वतः सांगा मला की माझ्या मेंढ्या कशा आहेत, क्वालिटी आहेत का नाही आहेत वगैरे, स्वतः सांगा स्वतःच्या डोळ्याने बघून. पण हा ह्याचा परिणाम होणार आहे तो म्हणजे आत्ता लावलेला चारा.